रिंगणाची माती पुन्हा.
त्यांना मी माऊली आईच मानतो, अशी माझी आई या ठिकाणी भास्करगिरी बाबांच्या रूपामध्ये आपल्या सर्वांवर कृपा करण्यासाठी या ठिकाणी आल्याबद्दल आपण सर्वजण जोरदार टाळी वाजून धन्यवाद देऊ. खरं तर बघितलं तर बाबाला येणं शक्य नव्हतं बरं का, कारण बाबांच्या आईची तब्येत थोडीशी खराब असल्या दुसऱ्यांदा आपल्याला आशीर्वाद भरभरून दिला. अशी टाळी नका वाजू, चांगली टाळी वाजा, अशी खळखळ खळखळ शिवना माता कशी वाहते आपलीवाली, मला याही वर्षी वाहिली पाहिजे. तसं नाही करायचंय. आपली धारणखेड्याची जी परंपरा आहे ती जोपासायचीच आपण, आहे का नाही? सर्वांनी वर हात करायचे, पटदिशी बसा जागेवर. धन्यवाद. लगेचच मी बाबाजींकडून आपल्या सर्वांसाठी आशीर्वाद मागतो. नमो नारायण, जय हरी, जय बाबाजी. चालू कर ना. हॅलो.
गोरक्ष जालंधर चरपटासे अडभंग कानिफ मच्छिंदर आद्य नवनाथ सिद्धहा. चैतन्य कानिफनाथ महाराजांच्या या पावन भूमीमध्ये श्री क्षेत्र धारणखेडा या क्षेत्री श्री स्वामीजी Narayanaand स्वामीजी Narayanaand_Saraswati Maharaj यांच्या या अथक प्रयत्नातून आणि अतिशय आंतरिक श्रद्धेतून सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने श्रीगुरूंच्या कृपाआशीर्वादाने हे आपलं या ठिकाणी काशी चैतन्य कानिफनाथ देवस्थान तयार झालेलं आहे. याच्या अगोदर आपण यज्ञ केला होता, त्यावेळेस सर्व मोठमोठे संत महंत या ठिकाणी आले होते. वैकुंठवासी परम आदरणीय जे नेहमी करतात आपल्या भक्तावर आपल्या शिष्यावर मातृवत प्रेम करत होते, त्या वैकुंठवासी श्री सागरानंद स्वामीजी महाराज ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर त्यांचे परम शिष्य परमपूजनीय वंदनीय श्री गणेशानंद गिरीजी महाराज, गणेशानंद सरस्वतीजी महाराज हे या ठिकाणी या भूमीवर आलेले आहेत, आपल्याला शुभाशीर्वाद दिलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे आता पत्रिकेवर सर्व संतांचे या ठिकाणी प्रतिमा आणि नावही आहेत. परमपूजनीय महामंडलेश्वर श्री शांतिगिरीजी बाबा, महंत पूजनीय श्री रामगिरीजी बाबा, त्याचप्रमाणे इतर सर्व संत महंत पूजनीय गणेशानंद सरस्वतीजी महाराज, शंकरानंद सरस्वतीजी महाराज, सर्व संत महंत या ठिकाणी आज येऊन जातील आणि कोणत्याही प्रसंगी ज्या ज्या वेळेस कार्यक्रम होतील त्या त्यावेळेस महाराजांच्या प्रेमाकरता आणि आपल्या सर्वांच्या प्रेमाकरता ती इथं येत राहते. आता शिवना देवीची कृपा आहे, शिवना देवी आपल्या जवळ वाढते. ते सर्व आपले एकेकाचे अंतःकरण जुडणं जुळणं जुळवते, म्हणून त्याला शिवना असं आपण म्हणतो. आज माणसं खूप आहेत, पण माणूस माणसापासून दूर चाललेला आहे. अनेक प्रकारचे अंतःकरणात व्यावहारिक आंतरिक मतभेद असतात. माणूस माणसापासून दूर चाललेला आहे, पण शिवना मातेच्या कृपा आशीर्वादाने ते सर्व शिवतात, म्हणजे एकीकरण करून आलेले आहेत. अशा पवित्र शिवना नदीच्या तीरावर चैतन्य कानिफनाथ आणि बजरंगबलीचं हे जुनं स्थान आहे. हे आपलं पूर्वीचं जुनं गाव या ठिकाणी होतं आणि पूर्वीचंच आपलं हे स्थान आहे. बजरंगबलीचे मंदिराचे पुन्हा पुन्हा जीर्णोद्धार झालेला आहे आणि चैतन्य कानिफनाथ महाराजांचे मंदिर या ठिकाणी झालेलं आहे. महाराजांचा आश्रम जो होता त्या आश्रमाचे आता पुन्हा सुधारित इमारतीमध्ये रूपांतर झालेलं आहे. तेव्हा महाराजांनी खऱ्या अर्थाने खूप खूप या ठिकाणी कष्ट घेतलेले आहेत आणि आपल्या श्रीगुरुवर चैतन्य कानिफनाथ भगवंतावर श्रद्धा, अपार श्रद्धा असल्यामुळं आज व्यासपीठावर सर्व पूजनीय संत महंत या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व संतांच्या विषयी त्यांच्या अंतःकरणात एकच भाव आहे. त्यांच्या सौभाग्यवती ताई मातापाद आहे, सर्वांचाच कृपाआशीर्वाद त्यांना लाभलेला आहे. या पूजनाच्या निमित्ताने आमचे वेदशास्त्र संपन्न सर्व ब्रह्मवृंद मंडळी या ठिकाणी संभाजीनगरहून आणि इतर ठिकाणी उपस्थित आहे. सर्व विधी पार पडलेला आहे. आपल्याला जो शास्त्राने विधी सांगितला तो आपण पार पाडलाच पाहिजे. आता आमची संत मंडळी जरी भगवे वस्त्र घातलेले असले तरी शास्त्राचा जो विधी आहे तो पार पाडावाच लागतो. तेव्हा सन संन्यास दीक्षा ही जरी असली, संन्यास म्हणजे संन्यास तो ना नाश संकल्पाचा, संन्यास तो त्याग संकल्पाचा. आपल्या अंतःकरणातले संकल्प दूर ठेवणं, चांगले संकल्प संकल्प जपायचे आहेत. म्हणून असाच हा एक भगवा जे वस्त्र आहे, भगवा रंग आहे, हे आपल्याला दर्शवते की आपण नसलेल्या ज्या संकल्पाच्या मनामध्ये काहूर ज्याचं मातलेलं आहे ते आपण नष्ट करा. भगवा रंग आपल्याला एक त्यागाचं एक महात्म्य दाखवते. त्याग कसा करावा आणि त्यागी जीवन कसं असते हे सगळे आपल्याला त्या भगव्या रंगातून प्राप्त होत राहते. त्याचप्रमाणे शुभ्र एक वस्त्र त्याच्या विरुद्ध जरी असलं तर शुद्धतेशिवाय त्याग संभवत नाही आणि त्याग हा शुद्धतेशिवाय होत नाही. म्हणून आपल्याला आपलं अंतःकरण शुद्ध ठेवून आणि ही त्यागाची भूमिका करायची आहे. महाराज जरी गृहस्थाश्रमामध्ये असले, सर्व परिवारामध्ये जरी असले तरी वृत्तीने ते सगळे त्याच्यातून निघालेलेच आहेत. ही सगळ्यात महत्त्वाची बाजू आहे. एक ज्याचं त्याचं कर्म आहे. तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची विरा पूजा केली होय अपारा तोषा लागे. स्वकर्मरूपी पुष्प आपल्याला सर्वात्मक ईश्वराला व्हायचं आहे. कधी गृहस्थाश्रमाच्या निमित्ताने, कुठं कुठं सामाजिक कार्याच्या निमित्ताने, कुठं धार्मिक कार्याच्या निमित्ताने, कुठं राष्ट्रीय नेत्याच्या निमित्ताने, कुठं समाजाचा बंदोबस्त ठेवायचा म्हणून त्या निमित्ताने, ज्याच्या वाट्याला जे जे कर्म आलेलं असेल त्याने ते यथायोग्यरित्या पार पार पाडून समाजाची सुव्यवस्था ठेवणं समाजातल्या ईश्वराचीच पूजा आहे. आणि हीच पूजा आपल्याला ज्ञानोबारायाने सांगितलेली आहे. सर्वात्मक ईश्वराची पूजा. आता हे इथं फुलं टाकलेले आहेत, ते टाकल्याबरोबर निर्माल्य होतात. देवाला जरी आपण वाहले तर ते निर्माल्य होतात, तास दोन तासांनी चार तासांनी ते सुकून जातात. परंतु ज्ञानोबारायाने सांगितलं, तुम्हाला सर्वात्मक ईश्वराची पूजा करायची असेल तर ह्या फुलापेक्षा स्वकर्मरूपी पुष्पाने पूजा करा. तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म पुष्पांची विरा. स्वकर्म ज्याने त्यांनी जर पार पाडलं तर देशामध्ये कधीही गुंतागुंत निर्माण होत नाही. आज आपण पाहतो देशामध्ये जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये आणि सर्व पक्षापक्षामध्ये, माणसा माणसामध्ये हे जे थोडे वाद वितंडवाद दिसतात, याचं एकच कारण आहे की आपल्याला स्वकर्मरूपी पुष्प सर्वात्मक ईश्वराला यथायोग्यरित्या वाहता येत नाहीत. मग आपली जात, धर्म, पंथ आणि नंतर आश्रम हे शास्त्राने केलेल्या योजना आहेत. आता सरकारी काम जसे सुद्धा त्या योजनेशिवाय होत नाही. देशाचा गाळा हाकायचा असेल तर पंतप्रधान, राज्याचे म्हटले की मुख्यमंत्री, त्याचप्रमाणे तालुक्याचे म्हटले की सभापती, आमदार, हे सगळी जशी योजना असते. अधिकाऱ्याच्या बाबतीत विचार केला तर आयुक्तापासून जिल्हाधिकारी आणि जिल्ह्याचे मुख्य असतील, तालुक्याचे अधिकारी, हे सगळे विभाग करावे लागतात. त्याप्रमाणे सर्वांच्या सुखाकरता शास्त्राने हे सगळे विभाग केलेले आहेत, भेद म्हणून नाही. असा त्याचा अर्थ नाही की एखाद्या धारणखेड्याच्या माणसाने उठावं आणि दिल्लीमध्ये गेल्यानंतर मोदीजींच्या खुर्चीवर जाऊन बसावं, त्यांना बसू देणार नाही कोणी आणि बसणं उचितही नाही. पण खुर्चीवर बसू देत नाही, खुर्चीवर बसता येत नाही म्हणून त्या माणसाला किंमत नाही असं आपल्याला शास्त्र सांगत नाही. माणूस माणसा माणसं माणसासारखीच आहेत, परंतु त्यांचे जे योग्य सन्मान ठेवणं, त्यांना योग्य सन्मानित ठेवणं हे आपलं कर्तव्य असतं. तेव्हा ज्याच्या वाट्याला जे कर्म आलेलं आहे, जात धर्म पंथ हे समाजाच्या व्यवस्थेकरता आहेत. त्याच्यानंतर आश्रम आपल्या जीवनाच्या खऱ्या व्यवस्थेकरता आहेत. ब्रह्मचारी असेल, गृहस्थ असेल, वानप्रस्थ आणि नंतर संन्यास आहे. शेव संन्यास हा शेवटचा आपला आश्रम आहे. संन्यास, वानप्रस्थ आणि ब्रह्मचारी हे तिन्ही जरी आश्रम असले पण मूळ पहिला जो आश्रम आहे गृहस्थ आश्रम, त्याच्या भोवती हे तिन्ही फिरत असतात. आता आमची संन्यासी मंडळी, आम्ही किती जरी ब्रह्मज्ञान सांगत असलो तरी दुपारी भूक लागली की तुमच्याकडेच पाहावं लागते आम्हाला. म्हणून सर्वांचं उदरभरण करण्याचं काम आपल्या सर्व गृहस्थाश्रमाचं आहे. सर्व आश्रमाचं पालन पोषण करण्याचं काम गृहस्थाश्रमाचं आहे. म्हणजे आश्रम म्हणजे व्यवस्था आहे, जात म्हणजे समाजाची व्यवस्था आहे. हे वितंडवाद वाढवण्याकरता नाही, परंतु काहीतरी वेगळ्या आणि थोड्या स्वार्थाकरता आपण नको ते विचार करतो आणि माणसा माणसामध्ये ही सगळी दुही निर्माण होते. ही दुही कमी व्हावी म्हणून अशा मोठ्या मंदिराची निर्मिती असते. बजरंगबलीचं मंदिर आहे, भगवान दत्तात्रय आहेत, चैतन्य कानिफनाथ महाराज आहेत. आपण जर कानिफ नवनाथ ग्रंथ आपण वाचलेलाच आहे. ज्या ज्या वेळेस आपल्यावर काही संकट येतात त्यावेळेस शाबरीविद्येचा फार मोठा वापर नवनाथाने केलेला आहे. ती शाबरीविद्या संतांनी आपल्या अभंगाच्या रूपाने आपल्या समोर ठेवलेली आहे. आपल्याला आता ते मंत्र जरी म्हणता आला नाही तरी ओम चैतन्य नवनाथ महाराज एवढं जरी म्हटलं तरी फार मोठा फायदा होतो. आपल्या नवनाथ ग्रंथामध्ये पहिलाच मंत्र आहे, गोरक्ष जालंधर चरपटास्य अडभंग कानिप मच्छिंद्राद्या चौरंगी रेवानक भरती संज्ञा भूम्याम बभूर नवनाथ सिद्ध. हा मोठा अतिशय जागृत मंत्र आहे. हा जरी आपल्याला नाही म्हणता आला तर ओम चैतन्य नवनाथ महाराज की जय. चैतन्य कानिफनाथाचं नाव आलं, नवनाथाचंही त्याच्यामध्ये नाव आलेलं आहे. नवनाथ म्हणजे नवनारायणाचेच अवतार आहे. नवनारायण म्हणजेच भगवान नारायण आहेत, आदिनारायण ज्याला म्हणतात. तेव्हा अशा या नवनाथाच्या स्थानावर बजरंगबलीच्या सान्निध्यामध्ये, चैतन्य कानिफनाथांच्या सान्निध्यामध्ये पूजनीय आदरणीय श्री Narayanaand_Saraswati महाराज यांनी आपल्या गुरु महाराजांचा शुभाशीर्वाद घेऊन वैकुंठवासी परमपूजनीय वंदनीय प्रातस्मरणे सागरानंद गिरीजी सागरानंद सरस्वतीजी बाबांचा आशीर्वाद घेऊन, सागरानंद सरस्वती बाबांचं ज्यांना ज्यांना सहवास लाभलेला असेल त्यांना कळल की बाबांचं कसं आईचं हृदय होतं. ते जरी संन्यासी होते तरी गृहस्थाश्रमावर तेवढंच प्रेम, वारकऱ्यावर तेवढंच प्रेम आणि वार कुठल्याच पंथावर नाही भरकटलेले जे माणसं होते त्यांच्यावर तेवढंच प्रेम होतं. सर्वांना त्यांनी खूप खूप भरभरून प्रेम दिलं. ते आज आपल्यामध्ये नाहीत. त्या शेवटच्या कार्यक्रमाला माझ सर्व संत मंडळी होती. त्र्यंबकला मोठा त्यांचा तो शेवटचा सोहळा झालेला आहे आणि त्यांचा आज ते जरी शरीर रूपाने नसले तरी महाराजांच्या पाठीमागे आशीर्वाद रूपाने ते या ठिकाणी आहेत. सर्व गुरुजनांचा कृपा आशीर्वाद, सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराज, शंकर स्वामीजी महाराज, बहिणाबाई महाराज, ह्या परिसरातल्या सर्व संत महंतांचा आणि परमपूजनीय वंदनीय मोहनगिरी श्री जनार्दन स्वामीजी महाराजांचा कृपा आशीर्वाद, सर्व संत महंतांचा आशीर्वाद आणि आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद घेऊन महाराजांनी या स्थानाचं स्थानाची एक अतिशय चांगल्या प्रकारची कायापालट केलेली आहे. अधिक अधिक हे धार्मिक वैभव आणि या धार्मिक वैभव वाढवण्याच्या माध्यमातून समाजाची सेवा महाराजांच्या हातून घडत राहावी असं सर्व असं सर्व संत महंतांच्या वतीने आम्ही महाराजांच्या पुढच्या वाटचालीला शुभ संदेश देतो आणि सर्व संतांना आम्ही वंदन करतो, सर्व भक्तमंडळांना नमस्कार करतो आणि शब्दास विराम देतो. सर्वेत्र सुखी न संतु, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित दुःखमाप्नुयात. आम्ही आपली थोडी लवकर रजा घेतो, कारण महाराजांनी सांगितलेलं आहे. महाराजांचे फोन सारखे चालू होते. आता थोड्या काही कारणाकरता आमचे येणं होते की नाही आमचं आमच्या हातात नव्हतं, परंतु कानिफनाथ महाराजांची कृपा झाली आणि आपलं सर्वांचे प्रेम, सर्वांचे भेटी झाल्या, सर्व संतांचं दर्शन झालं आणि या याबद्दल महाराजांनाच आम्ही धन्यवाद देतो. त्यांच्यामुळे हे सगळं घडलेलं आहे. आता आपले साऊंड स्पीकर, साऊंड सिस्टीमवाले जे बांधव आहेत त्यांना थोडंसं वाटत असेल की आम्ही एवढं आवडीने लावलं, आमचं डी जे बंद केला, साऊंडचा आवाज कमी केला, आम्हाला थोडा आवाजाचा त्रास होते, म्हणून आम्ही त्रास देत राहतो आलेल्या मंडळीला. तेव्हा त्याच्याकरता आपल्याला आवाज थोडा कमी करायला सांगितलं. पुनश्च सर्व संतांना वंदन करून आपल्या सर्वांना नमस्कार करून शब्दास विराम देतो. सर्वांनाच आम्ही नमस्कार करतो, आपला निरोप घेतो.
लगेचच या ठिकाणी शांतिगिरी बाबांची आणि रामगिरी बाबांची मिरवणूक आपल्याला करायची आहे. तर कलशवाल्या मंडळींनी कलश घेऊन आपल्याला त्यांना थोडंसं पुढं मूळ जायचं आहे. अं,
आज आपल्या
चैतन्य कानिफनाथ भगवान की.
क्षणापर्यंत थांबू शकत नाही, तरी पण तू महाराज आले. खरं म्हणजे आपल्या सर्वांच्या वतीने आणि या संस्थांच्या वतीने मी महाराजांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आपल्या सर्वांना महाराजांनी आशीर्वाद दिले म्हणून पुन्हा एकदा महाराजांना.